आज सकाळी कामानिमित्त निघालेली मंडळी सी एस टी स्टेशनपासून ठाणे कसारापर्यंत आणि त्यामध्ये मुंब्रामध्ये दुर्दैवाने घटना घडली, ज्याच्यामध्ये दहा ते बारा लोक जे आहेत ते ट्रॅकमध्ये पडले आणि त्याच्यामध्ये दुर्दैवाने पाच लोकांचा मृत्यू झाला. या मृत्यूला जे आहे ते माझं मंत्री एक म्हणणं आहे की रेल्वे मंत्री आणि रेल्वे प्रशासन जबाबदार आहे. त्यामुळे रेल्वे मंत्र्यांनी त्वरित राजीनामा द्यावा आणि रेल्वे प्रशासनाला पण त्या ठिकाणी कडक कारवाई व्हावी ही अपेक्षा मी व्यक्त करते. खरं सांगायचं झालं तर आम्ही सातत्याने संसदेमध्ये सांगत आहोत की विविध देशामध्ये, परदेशामध्ये तुम्ही जेव्हा बघता त्यावेळी बघता की तिथले जे दरवाजे असतात ट्रेनचे ते ऑटोमॅटिक बंद होणारे दरवाजे असतात. सातत्याने आम्ही मागणी करत आहोत की मुंबईमध्ये प्रत्येक दिवसाला सात व्यक्ती ज्या आहेत त्या रेल्वे दुर्घटनेमध्ये मरतात. हा जर तुम्ही ॲव्हरेज बघितला तर जवळपास दोन ते अडीच हजार मंडळी ही जी आहेत ह्या रेल्वे प्रवासामध्ये त्यांचा दुर्दैवाने मृत्यू होतो. ह्याला जबाबदार कोण आहे? रेल्वे प्रशासन आहे. आणि म्हणून आम्ही मंत्री महोदयांना सांगितलं होतं की ऑटोमॅटिक दरवाजे त्या ठिकाणी जे आहे ते बंद करणारे बंद होणारे ट्रेन निर्माण करा. खरं तर पाच टक्के असलेल्या वंदे भारतचा जोडवा विकला जातो आणि पंच्याण्णव टक्के रेल्वेकडे त्या ठिकाणी दुर्लक्ष करण्याचं काम जे आहे ते रेल्वे विभागाच्या माध्यमातून जे आहे ते होत असतं. आणि म्हणून आजच्या या आजची जी दुर्घटना झालेली आहे, मध्ये जळगावमध्ये एक दुर्घटना झाली, याला जबाबदार मंत्री महोदय, रेल्वे मंत्री महोदय, तुम्ही राजीनामा द्या आणि जे अधिकारीला जबाबदार त्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे ही मी मागणी करते.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.